हॉस्पिटलसमोर रस्त्याच्या मधोमध दोन्हीकडच्या रस्त्यावरती किमान 3 फूट रुंदी आणि 4 फूट 6 फूट लांबीचा खड्डे पडलेले आहेत. हे खड्डे जीवघेणे आहेत, त्याच्यामुळे वाहन चालकांचे प्राण जाऊ शकतात. याची दक्षता घेत आम्ही करदाता नागरिक म्हणून स्वतःहून ते खड्डे बुजवण्याचा एक प्रयत्न काल केला, पण पाऊस चालू असल्यामुळे तो प्रयत्न आमचा थोडासा अयशस्वी ठरला. आणि हे सर्व करत असताना प्रशासन सदर गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहेत. संपूर्ण कल्याण डोंबिवलीमध्ये बरेचसे खड्डे पडलेले आहेत. ते खड्डे मोठे असून ते जीवघेणे असून ते लवकरात लवकर भरण्यात यावे, हीच आमची प्रशासनाला विनंती आहे. जर करदाता नागरिक स्वतःहून या गोष्टीची दक्षता घेतो तर महापालिका प्रशासन झोपलेले आहे का? तरी कृपया या खड्ड्यांच्या विषयावर आयुक्त महोदयांनी त्वरित कारवाई करावी व पूर्ण कल्याण डोंबिवलीमधील रस्त्यांवर पडलेले खड्डे भरून घ्यावे.